घटस्थापना आदिमाया आदिशक्तीच्या उपासनेसाठी करतात असं आपल्याला वाटतं, जे काही अंशी बरोबर सुद्धा आहे. पण देवीची उपासना हाच घटस्थापना करण्यामागचा एकमात्र उद्देश नाहीये. घटस्थापना करण्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे beejparikshan होय. घटस्थापनेचा थेट संबंध हा कृषी संस्कृती आणि शेतकऱ्यांशी येतो. या काळात घरी नवीन धान्य आलेलं असतं आणि पुन्हा एकदा पेरणी करण्याची तयारी सुरू असते, खास करून गहू. पण पेरणी करण्याआधी beejparikshan करणं महत्त्वाचं असतं आणि घरोघरी घटस्थापना करून हेच beejparikshan केलं जातं. घटस्थापनेला शेतातील माती आणून त्यामध्ये हे नवीन धान्य पेरलं जातं आणि घटस्थापना केली जाते. तर दसऱ्यापर्यंत ते पीक त्या घटासमोर उगवतं. हेच उगवलेलं पीक पाहून पेरलेल्या बीजाची गुणवत्ता ठरवली जाते. याचा उपयोग शेतात पेरणी करताना होतो. त्यामुळे आदिशक्तीच्या उपासनेसोबतच कृषी संस्कृतीसाठी सुद्धा घटस्थापना तेवढीच महत्त्वाची आहे. navratri च्या या 9 दिवसात आदिमाया आदिशक्तीची उपासना करताना आपल्या शेतातील धान्याचीही पूजा केली जाते. तर या सगळ्यामधून आपले सण उत्सव किती विचार करून साजरे केले जातात हेच दिसून येतं. दरम्यान तुमच्या घरी घट बसतात का ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.